फॅमिली, कशा आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग होणार आहे आपल्या पालखीचा. आणि बघा, मी रेडी झाले आता आणि इथं बाबा बसले आहेत.
हाय.
बघा, मी इथे आणि आत्या रेडी झाले. आई, इथं बघ.
हाय.
सो आता आपण मंदिरात जाऊ.
दोन गावाचं एक मंदिर, गणपती माझा बसलाय मानान.
गणपती माझा बसलाय मानान, गणपती माझा बसलाय मानान.
एकवीरा भवानी जोगेश्वरी माता बाजूला बसल्यान थाटान.
बाजूला बसल्यान थाटान, बाजूला बसल्यान थाटान.
वेताळेश्वर वाघेश्वर.
मम्मी आले. हे बघा, अक्षय, आई आहे आणि त्रिशा आहे बघा. तर नानी आहे बघा. आता आम्ही आलो इथं, पालन बिल्लन बसवलं. हे बघा, विधी आहे. हे बघा टुन्नी, बघा टुन्नी मनू आहे. आणि हो जरा मामला त्याचा चालू आहे. काय काय र? काय हाईट बघा त्याची हाईट. नाद नाही करायचा. भैया बघा भैया. जगरी भेटले.
एक विनोदचा पोरगा इकडे आहे.
आणि श्रेया आहे गाईज.
विनोदचा पोरगा.
हे बघा, आता आम्ही आम्ही आकाश पाळण्यात बसलेलो आहे बघा.
ढोल्या. हॅलो गाईस.
आणि आम्हाला टॉपला आणलेली आहे. भीती वाटते रास. हे बघा guys.
ए, तिकडे बघ ना.
अरे झालेली हालत गाईज, उगाच व्हाईट टी शर्ट घेतो मी दर फेरी पालखीला. आहे बघा आता, हे बघा यो नानी. अरे गप ना, नुसतं व्हिडिओ खराब करतो नानी. बघा
नानी सेम तळायले टोपाट वाजले आमचा.
अ यो बघा, यो यो बघा आणि आई बघा.
कालच्या इथं बघ. खालच्या बघ. लाल सफेद गुलाबी झाले.
यो बघा यो
म्हणजे तुमचा आता ओटी.
का सत्कार. ओके गाईज, मला माझे फ्रेंड भेटले. हे बघा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वका.
कोण पडाल गाईज, मजा मजा.
सो आता आम्ही बसतो. हे बघा. आणि आता आम्ही बसतो. यांचं झालं, बसलो आम्ही, बसलो काही. बघा हे बघा. आणि या दोघी इथं बसले तिच्या बहिणीशी. बघू काय आता भीती वाटते.
फर्स्ट टाइम बसले.
फर्स्ट टाइम बसले, बघू काय होतं आता. आणि आता घरी आलो आणि जेवायला बसलोय बघा. बघू, हे बघा लपतय. आता जेवतो.
हा, यो पण आवडतो गो, यो कोणतो का गावा. हा, बरोबर. बाबा ढिंचक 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 ढिंचक. पिंकी, ए पिंकी, डावला आहे तुला, तुला डावला आहे का डावला?
शेंगा घालता बघ कशी.
तसा नाही, तसा नाही, तसा नाही आपण.
सर्वांची दिबासाहेब पाटील यांची गोडी लागली पाहिजे. पाटील, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला पाटील लागली पाहिजे दिबा साहेबांची. टाळ्या वाजवा.
प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी, प्रकल्पग्रस्त हुतात्म्यांनी घेतलं छातीवर धाव. नवी मुंबईचं विमानतळ दिबासाहेबांचा नाव, दिबासाहेबांचा नाव.
आणि समाजाचे कल्याण केले. पैकी एक जीव माणूस आपले दिबा पाटील साहेब यांची आरती सादर करीत आहे. प्रस्तुत श्री हनुमान प्रसादिक सोंगी भारुड मंडळ, जामरोड, खोपोली. आवाज, आवाज. राधा आली. होय. मजा, मजा. या.
वा वा वा, लय पैलवान आहे. काडी पैलवान देवा, काडी पैलवान आहे. वाकडी हो.
बोला पाटील.
हा. बाबा.
छत्रपती श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. गिरजी करे गिरडा परे, गिरजे करे गिरडा परे, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिरारा गरजा शिवाजी राजा. गिरजे करे गिरडा परे, लहरी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज
फक्त तीन पात्र राहिले. संदेश गणेश पाटील 500 रुपये. संदेश गणेश पाटील.
<laughs> अरे मूर्ख, सगळीकडे तर मीच आहे. या चराचरात, या भूतलावर, आकाशात, पाताळात सगळीकडे मीच आहे. अरे कुणी जर त्या नारायणाचं नाव घेतलं तर त्याची जीभ काढून काढेल. बोल ओम हिरण्यकश्यपू नमः. ओम हिरण्यकश्यपू नमः. महादेवाचं नाव घेतो. हा जातीवंत आहे तो कश्यप घराण्याचा.
रामकृष्ण गोविंद नारायण हरे, रामकृष्ण गोविंद नारायण हरे, रामकृष्ण गोविंद नारायण हरे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, बस. शेवटची पारोळी शिंगल म्हणा, पहिला म्हणा.
ऐका म्हातारीची कथा, ऐका म्हातारीची कथा, ऐका म्हातारीची कथा, जेणे ब्रह्मांड केले घालता.
सर्वांना माहिती आहे, पण नेमकं एकविरायाने अवतार केव्हा घेतला, कधी घेतला, कशामुळे घेतला? आपल्या छोटासा गायक तुमच्या समोर उभा, गीतकार गायक उभा आहे, त्यांनी या गाण्यातून एकविराईच्या कारल्या डोंगराचे महत्व सांगितलेलं आहे. डोंगर डोंगर मग हे वाजव, नंतर पालखी आली तर वाजवा, पालखी आली तर लगेच वाजवा. हां वाजवा, हां वाजवा लवकर.
अगं ये, अशी ये, अशी ये. काय आणला बापरे लागला.
शंकराचा.
सर्वांनी नाचा. आई माऊलीची, आई एकविरेची पालखी निघाली मित्रांनो. आपण सर्वांनी नाचा, परंतु कोणाला इजा होईल, कोणाला दुखापत होईल होऊ नये या गोष्टीची दक्षता आपण सर्व मंडळींनी घ्यायची आहे. सर्वांनी नाचा आणि या कार्यक्रमाचा खऱ्या अर्थाने आनंद घ्या.
वचना देवी ग पार्वती मला.
आपले मार्गदर्शन करतोय. आज खरोखर गावचे सरपंच.
देवी देई मजकथा प्रेम जवरा चरण लागी. देवी दर्शन कमला, दर्शन कमला, आरती कवीला. करुणागणी वासतुला. भक्त सह्याद्रीचा पायी, सह्याद्रीचा पायी, कृपा दृष्टीने.